जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आम्ही आलो आहे अं, राहू या ठिकाणी शूटिंगसाठी. एक आपलं खतरनाक भन्नाट सॉन्ग येत आहे.
लोकेशन लोक सांगू रे, लोक येतील. असं फोटो काढ.
भावा, कुठलं सॉन्ग येत आहे आपलं?
लोकेशन दुबई सांग.
दुबई, दुबई बोबाटा, बोबाटा सॉन्ग येते, बोबाटा नवीन सॉन्ग येत आहे आपलं. सो तुम्ही पाहू शकता आपलं हे वातावरण बघा इकडं खतरनाक, काय झाडी, काय डोंगर, हॉटेल तर काय भुगामध्येच आहे.
असं वाईट मध्ये पण काढे एमजी.
दिसलं का वागळा वेगळा कातला बोलतो बघ, दिसला का आकाशात? येऊ! चांगलं बोलाय. शिव, ओके शिव, ते पंप वाजव ना एकदा.
हे लगा लय खतरनाक आहे हा. ए इथून ए मोबाईल सांभाळू ना, खड्ड्यात जायचा डायरेक्ट.
शिव, ते वाजव ना एकदा, ते वाजव ना एकदा. <laughs> चलो जाऊया पुढे.
ओके, लय भारी. हा? हे कधी धावायची? चला रेडी,
थ्री टू
ऍक्शन.
आला का बघ रे.
वाईट मध्येच घेतलंय.
छान.
तर मित्रांनो, अशा फायनली आपण लोकेशन वरती आलोय आणि लोकेशन वरती आल्यानंतर ए, ये रे मित्रा, तुझं नाव काय आहे?
नवीन.
नवीन, नवीन मित्र आहे, नवीन नाव आहे त्याचं, अंड्या आहे आपला.
नवीन परमार.
तुझं नाव? देवा भाऊ, अं, विनय सर, काव्यदीप प्रोडक्शनची सगळी टीम आहे. प्लस नाव सांग तुझं.
माझं नाव विश्व, विशू,
विशू, विशुडी. <laughs> तुझं नाव काय?
विशूचे फक्त.
माझं नाव प्रथमेश
प्रथमेश
उर्फ बुऱ्या.
उर्फ भुया.
उर्फ भोऱ्या. तुझं नाव भोऱ्या.
माझं नाव समर्थ.
समर्श, समर्थ.
समर्थ.
ओके, अजून कुठे समर्थ? नसतं, दुसरा समर्थ.
झालं.
येऊन
अरे हो, सचिन
तर
हा पण एक नवीन आहे.
सचिन यमुनाप्पा होसमनी.
सचिन तर सेटचा माहिती विषयच माहिती आहे.
यमुनाप्पा होसमनी.
तर आता आपण करू मस्तपैकी शूटिंग, प्रॅक्टिस आणि मेकअप कोण करणार आहे माझा?
ओके, चालेल चालेल. हाय मेकअप आर्टिस्ट.
मी करणार आहे. हाय गाईज, मी सरांचा मेकअप करणार आहे, तर ऑर्डर असेल तुम्हाला सांगा.
हा.
हे थोडासा हे ए
ते पळत आहे, आला का? पोच दे आणि पोच दे.
ऐक ना, सँडो बनियन का घातली तू? सँडो बनियन
नाही चालणार ना?
काय झालं बोऱ्या?
नाही ना, बनियन कुठं?
ब्लॅक. ब्लॅक नाही माझ्याकडं.
व्हाईट तर व्हाईट.
मग ते शर्ट घालू दे ना त्याला बॅ- त्यामधलं.
एक काम कर, अं, तू खालचे तीन चार बटन लाव, तीन तीन लाव.
आहे ना?
हा थोडे
नियोजनचा बादशाह
गाय समोर बघ.
बुऱ्या तू लाव. हा गोंड्या लाव, गावाकरता पुढं वाटलं पाहिजे.
नाही करायचं आपल्याला.
असं
ए, असं नाही करायचं, शिस्तीत जरा.
अजून ते खाली काळं
रिॲक्शन कसे द्यायचं रे?
काय नाही, माझं तर इकडे मी camera ला बघायचं नाही.
नाही झालं.
आज आहे भुऱ्याच्या camera कडे बघ ना.
आज बिअर केली का तुम्ही?
ए, मला लाव ना भुऱ्या.
तुला लावायचंय? तू हिरो आहे, तू हिरो.
हे इथून गेल्यात ना, हे मागं बोलता बोलता
पूर्ण प्रॉपर नियोजन लावायचं सगळं सगळ्या व्यवस्थित.
बोला थोडं लाऊड लाऊड बोला छान. आपण फ्रेमिंग घ्या बघून सर. संजूची ऍक्शन.
<laughs>
हा ठेवूयात ना, फक्त काय आहे, दोघी दोघी तिकडे थांबा, थोड्या त्या साईडला थांबा दोघी. याच्यावर ठेवा.
विनय देवा कोण आहे?
इथं
माचीस घेऊ का इथून? घ्या चला, घ्या पटकन.
बाय करणार. दे गं.
पुण्यातली.
आठ वीस आहे ना? माचीस आहे का?
ती गेले जाणार. ड्रोन नाही, त्याला ते हेड प्रॉब्लेम होती त्याला.
दे गं माची दे.
नाही, हेड चार्जिंग.
लाईटर नको.
अण्णा करा की पूजा.
करा दोघं पण करा.
करा करा करा.
ज्येष्ठ आहे. नाही नाही, ज्येष्ठ आहे तुम्ही पण. या या पुढं.
या भाऊ या.
या इथं पुढं थांबा, थोडं थांबा. पवार साहेब या सगळे.
साहेब या.
देवा घेतोय का?
साहेब या.
साहेब असं
या इकडे.
संतोष या ना थोडं.
लांब लांब तिकडे लांब कोपऱ्यात जा.
भाऊ ये की पुढं.
मग जा तिकडे.
नारळ फोडायचं झाड आहे. ठीक आहे सर, नारळ फक्त खाली फोडावं लागेल. खाली खाली.
हे माझ्याकडे थोडं camera
ए लव भाऊ आमचे आले.
दगड असेल ना आणखीन?
तिथे आहे, तिथे तिथे दगड आहे.
ए घे ना. कुठं चालू आहे का खालचं घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अण्णा फुलं वा.
या फुलं वा आणि फोटो काढू मस्त की.
एक ग्रुप फोटो घेऊ सगळे.
हा
तो नंबरचा आहे का चष्मा रे? मला वाटलं शायनिंगचा आहे.
भाऊ पेढा ठेवा की तिथे.
एक पेढा ठेवा तुमचा.
नाही नाही, मोबाईल मध्ये नाही, कॅमेऱ्यामध्येच घेऊ डायरेक्ट.
की camera मध्ये घ्यायचा फोटो.
हा हात लागा.
घे ना, दुसरा camera कुठे आहे?
बघा रे पोरा इकडं.
दोन्ही कॅमेरे ठेवायचे.
ये लव पुढं फोटो काढायला.
चला या ना सगळेजण या.
या ग्रुप फोटो घेऊ.
या की या.
या वरती या सगळे पोरांनो. या की सगळे.
लव भाऊ पुढं.
आला ना?
हा, हे स्लो मोशन
वा वा मुलांना खूप छान हागागी केली तुम्ही.
पहिला बरं. ओके, ठीक आहे, ठीक आहे.
स्लो मोशन मध्ये जाणार तुम्ही.
आता हे सगळ्या गोष्टी करायच्या.
त्या झाडाच्या पाठीमागे कुठून देऊ असं? झाडाच्या हा हा
हाय,
चलो.
रेडी का? ए मुलींनो इकडे
त्यांना सांगा काय करायचं.
ह्यांना माहिती आहे, ह्यांचं हे कोण देईल तो.
हे बघा बरं, दिसतात का इथं? कॅमेरामॅनला जागा द्या जरा खेळायला.
ती शॉट मस्त वाटत.
ऍक्शन.
काय काय पण बोलतो.
एक्स्ट्रीम वाईट घेतला का तुम्ही?
सगळे दिसले पाहिजे.
एक्स्ट्रीम वाईट झाला, थोडा क्लोज ठेवला असता.
ना मग दिसणार.
वन अँड ऍक्शन.
पुऱ्या म्हणता बरा घालते. काय हा पुऱ्या काय पण बोलतो.
सगळ्यांच्या सोबत शिफ्ट झाले पाहिजे. हे बघा, इकडे बघा, या हाताकडे बघा. Five six seven go.
जायचं नाही इथे जाणार.
One one आणि टू. इकडे हा camera, हा हात. Five six seven go.
running मध्ये देऊन टाकू.
Five six seven go. One आणि हा परफेक्ट. कसं आहे नियोजन?
स्टेबल राहील.
काय काय काय
ए पोरींनो म्हशी चला लवकर.
थांब ना तू, आपण नाही फोटो काढ.
तर इथं चालू आहे आपली रिहर्सल.
लवकर
दात भाऊ तुझं म्हणणं काय? ओके का सगळं? ओके चालू आहे ना?
हो, एकदम छान शूटिंग चालू आहे.
एकदम ओके, काय अडचण नाही.
छान आहे ना? भाऊचं तर नियोजन आहे ना. भाऊ आहे तुझं काय नियोजन आहे
शूटिंग शूटिंग
शूटिंगच्या बद्दल? काय सांगू शकतो तू
छान चालू आहे.
कसं चाललंय सगळं?
अरे कसं काय चाललंय?
शूटिंग बद्दल?
छान चाललंय, एकदम मस्त.
छान चाल, एकदम मस्त ना?
काय तुला काय नवरी बघायची तसं नाही, खरंच शूटिंगचं काम एकदम हा छान.
एकदम जोरात चाललंय आणि छानपैकी चाललंय.
छानपैकी चाललंय भाऊच्या भाषेत. भाऊ तुझा व्हिडिओ किती गेलाय माहिती आहे का?
याचं काय घेतोय एवढं बोंब बोलतोय, हे घे ना.
आपण गेलो ना नारळ पाणी वगैरे.
ओके, येस, बोला मस्त.
मग आता आलेच की नारळ पाणी.
चला हात पकडून जावा.
पूर्ण गोष्टी करा
छान छान सुंदर. <laughs> कसले गोड दिसतायत दोघं.
आतमध्ये आहे ना.
Okay okay, ready and in three two one and action. हा दाजी, माफ करा दाजी, लय चुकलं आमचं. तुम्ही बाहेर भेटा दाजी, जे हाणतो ना रायफल दाजी तुमच्या कानाखाली कट. चलो डन डन, चलो डान्सिकल पॅच पकडा. One action.
इथं सावली वाटतं, घेऊ काही.
ऊन आता काय करणार आपण?
तिकडे आहे ना, इकडे दादा, इथं आहे ना सावली, इथं इथं
पलीकडं घरा पुढं सावली आणखी तुम्हाला लागली तर.
हा सावली पाहिजे आपल्याला.
एक काम करा, तिकून याच्या हिच्या पा- पाठीमागून लावा डायरेक्ट, याला फ्रेम इन्सर्ट दाखवायचं.
कुत्रा आणावं लागेल.
नाही नाही, इथून लागा ना.
अंडे ओढ मागं.
Done done, cut cut cut. मागून. हा, ओके, नाईस. बस, चलो, मागून घ्यायचा तो पूर्ण मागूनच घे, चांगलं वाटतं. जो आता तिथे घेतला होता तो छान वाटतो. हा,
इकडे जायला लागेल.
छान वाटतं ते.
अवधूत
हा, हे बघा. And action. आईच्या गावात कसली भारी वहिनी आहे लगा, मला तर एक नंबर, आई शपथ आहे. कसलं भारी आहे. ओके, कट कट कट. कुठे music वाला?
Direct drone shot, direct drone shot.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.